नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये काल पाच ते सहा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या. पण प्रॉब्लेम काय आहे, सर्व जणांचा प्रॉब्लेम एकच आहे की कंपन्या ॲड झाल्या पण कंपन्या नक्की कोणासाठी ॲड झाल्या आहेत. भरपूर लोकांना कंपनी सिलेक्टच करता येत नाही. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला शंभर टक्के माहिती भेटेल की कंपनी कोणासाठी ॲड झाल्या होत्या आणि आपल्यासाठी कधी कंपनी ॲड होणार आहेत. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण आपल्या मेंबरशिप ग्रुप आहे त्यावर आपण दोन दिवसापासून सांगत होतो कंपनी ॲड होणार आहे, सर्वांनी आपले आपले स्टेटस चेक करत राहा सदैव. तर आपण सांगितल्याप्रमाणे काल ज्या सांगितलं होत्या त्यातील काही कंपन्या पण या वेंडर लिस्टमध्ये ॲड झाले. पाठीमागचा आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ पण पाहू शकता, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की या या कंपन्या ॲड होऊ शकतात, त्यामध्ये काही कंपन्या शंभर टक्के ॲड झाले आहेत. तर ग्रुपवर आपण कंपनी मेंबरशिप ग्रुपवर आपण कंपनी येण्याआधीच माहिती देत असतो. शंभर टक्के खूप साऱ्या मेंबरशिप ग्रुपमधल्या आपल्या मेंबरला त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर आता खूप सारे माहिती देत असताना एक अजून एक प्रॉब्लेम येत आहे की कोणासाठी कंपन्या येत आहेत. आता इथून पुढे मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला ही पण माहिती भेटेल की कोणासाठी कंपनी येत आहे, कधी फॉर्म भरण्यासाठी भरलेले आहेत त्यांच्यासाठी कंपनी आहेत. तर मेंबरशिप ग्रुप जर तुम्ही जॉईन केला नसेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही फक्त मेसेज करा, हाय मेंबरशिप ग्रुप मला जॉईन करायचा आहे, काही चार्जेस आहेत ते चार्जेस पे करून मेंबरशिप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. नाहीतर आमच्या चॅनलची जॉईन मेंबरशिप, आता चॅनलचं सबस्क्रिप्शन सबस्क्राईब बटन आहे, तिथं जॉईन मेंबरशिप आहे, ते जॉईन करा, त्याचा स्क्रीनशॉट आपल्याला व्हॉट्सअपवर पाठवा, त्यानंतरही तुम्हाला ग्रुपवर जॉईन केलं जाईल. दोन्हीपैकी एक तुम्हाला पर्याय आहे. तर मेंबरशिप जॉईन केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला कंपनी येण्याआधी माहिती भेटणार आहे, त्यामुळे जॉईन करणं तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. आता कोणालाही जबरदस्ती नाही, तुम्ही जॉईन करा किंवा नका करू. आता माहिती घेऊया आपण की कंपन्या कोणाला आल्या आणि कोणाला नाही आल्या. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी पेमेंट दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये पेमेंट केले होते, लक्षात घ्या अर्ज भरणं नाही, पेमेंट केले होतं त्यांच्यासाठी, त्या शेतकऱ्यांसाठी शक्यतो या कंपन्या ॲड झाल्या होत्या असे आपल्याला प्रथम निदर्शन निदर्शनातून लक्षात आलेले की ज्यांनी दोन हजार तेवीस चोवीसला पेमेंट केले होते त्यांच्यासाठी कंपन्या आल्या होत्या. आता यामध्ये पण काही प्रॉब्लेम आहेत की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तेवीस चोवीसला पेमेंट केलेले आहेत पण अजून त्यांचे सर्वे झालेले आहेत झालेले नाहीत. अशांना पण त्या ठिकाणी कंपनी निवडण्याचा ऑप्शन असतानाही कंपन्या दाखवत नव्हत्या, हा एक विषय झाला आहे. त्यानंतर अजून एक विषय यामध्ये असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये आपण लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कंपनीचा कोटा वेगवेगळ्या दाखवत होता, वेगवेगळ्या कंपन्या दाखवत होत्या, म्हणजे त्याच कंपन्या पण त्यांचा कोटा, या कंपनीचा कोटा संपला आधी, त्या कंपनीचा कोटा संपला नंतर, असं होत होतं. कंपन्या त्याच होत्या, कंपन्या बदल नव्हता पण कोटा खाली वर झाला होता. काही जिल्ह्यामध्ये काही कंपनीचा कोटा लवकर संपतो आणि काही जिल्ह्यामध्ये काही कंपनीचा कोटा उशीरपर्यंत असतो. याचं कारण काय असतं, ज्या जिल्ह्यामध्ये या योजनेसाठी मागेल त्याला असो किंवा कुसुम योजनेसाठी जास्त अर्ज आलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये कोटा लवकर संपलेला संपला जातो. हा पण विषय त्यामध्येच आहे. ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे पेमेंट करून जे शेतकरी जास्त आहेत त्या जिल्ह्यामध्ये कोटा लवकर संपला गेला आणि त्या ठिकाणी तुम्हाला कंपनी निवड करता आलेली नाही, किंवा ज्या जिल्ह्यामध्ये पेमेंट जास्त प्रमाणात झाले आहेत किंवा अगोदरपासून जे शेतकरी वेटिंगमध्ये आहेत जास्त प्रमाणात ज्या जिल्ह्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये अजून जे चोवीसमधले जरी शेतकरी असतील तरी त्यांना निवडायचा ऑप्शन आलेला नाही. अजून तेवीसमधले ज्यांचा ज्यांचा निवडायचा ऑप्शन आला नाही त्यांचं सर्वेचा काहीतरी इश्यू असू शकतं, नाहीतर फॉर्ममध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या, कारण की भरपूर जण तेवीसमधले पण कंपनी निवडायचं ऑप्शन त्यांना आलेलं नाही, ही पण गोष्ट लक्षात घेण्याची आहे. तर अजूनही फिक्स माहिती अशी काही नाही, हे फक्त आपण शेतकऱ्यांकडून घेतलेली माहितीनुसार आपण माहिती देत आहे. डिटेलमध्ये माहिती आपण व्हिडिओ नेक्स्ट बनवणार आहे बनवणार आहे त्यामध्ये आपण पूर्ण माहिती देणार आहोत की शंभर टक्के हेच रिझन होतं त्यामुळे या कंपनी ॲड झाल्या. पण आता तरी सत्तर ते ऐंशी टक्के याच रिझनमुळे शेतकऱ्यांना कंपन्या दिसत नव्हत्या. आता जे शेतकऱ्यांचे जे पेमेंट आहेत आणि सर्वे आहेत ते कंप्लीट झाले आहेत, पंचवीसमध्ये पेमेंट झाले, सर्वे कंप्लीट झाले, किंवा चोवीसमध्ये पेमेंट झालेले आहे, पंचवीसमध्ये सर्वे कंप्लीट झाले आहे, अशा शेतकऱ्यांना कंपनी कधी येणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर शंभर टक्के देणार आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन नाही केला नसेल तर शंभर टक्के मेंबरशिप ग्रुप जॉईन केला आणि तुम्हाला कंपनी कधी येणार आहे याविषयी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही याविषयी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. काही दिवसातच आपण कोणासाठी कंपनी येणार आहेत ते पण त्याविषयी आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्याबरोबर आपण मेंबरशिप ग्रुपवर कोणत्या कोणत्या अजून कंपन्या आहेत त्या ॲड होणार आहेत ते पण सांगणार. सर्व शेतकऱ्यांना शक्ती, जैन आणि जी के असेल, ओसवाल असेल ही कंपन्या हव्या आहेत. जैन कंपनी लवकरच ॲड होणार आहे, त्या पण विषयी आपण मेंबरशिप ग्रुपवर आधीच अपडेट देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.